नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण समास हा टॉपिक सुरू केला होता. समासाचे आपण पहिले काही भाग पाहिलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत समासाचा तिसरा प्रकार, तो म्हणजे द्वंद्व समास. द्वंद्व समास म्हणजे ज्या समासातील दोन्ही पदे प्रधान म्हणजे समान दर्जाची असतात त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. समान समान दर्जाचे असतात त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. पहिले पद प्रधान प्लस दुसरे पद प्रधान. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदं ही प्रधान असतात. द्वंद्व समासाचे प्रकार: एक इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास. इतरेतर द्वंद्व समास कसा ओळखायचा, तर तुम्हाला या डायग्राममध्ये कंसात दिलेले शब्द महत्त्वाचे आहेत. इतरेतर द्वंद्व समासामध्ये आणि आणि वचा संबंध येतो. वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये किंवा अथवा वाचा संबंध येतो. समाहार द्वंद्व समासामध्ये वगैरे येतं. आता आपण पाहूया पहिला प्रकार, इतरेतर द्वंद्व समास. ज्या समासातील विग्रह करताना आणि व या उभयान्वयी अव्ययांचा वापर करतात त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरणार्थ स्त्री पुरुष, याचा विग्रह काय येणार? स्त्री आणि पुरुष. आणि भाऊ बहीण, भाऊ आणि बहीण. नाक डोळा, नाक व डोळा. इथे पाहिलं तर विग्रह करताना आपण आणि व हे उभयान्वयी अव्यय शब्द ठेवलेले आहेत. त्यामुळे ज्या वेळेला विग्रहामध्ये आणि आणि व चा वापर होईल त्यावेळेला तो प्रकार असतो समासाचा इतरेतर द्वंद्व समास. दुसरा प्रकार आहे वैकल्पिक द्वंद्व समास. ज्या सामाजिक शब्दाचा विग्रह करताना किंवा अथवा वा या उभयान्वयी अव्ययांचा वापर करतात त्यास वैकल्पिक द्वंद्व असे म्हणतात. उदाहरणार्थ आज उद्या, आज किंवा उद्या. पास नापास, पास किंवा नापास. चूक भूल, चूक अथवा भूल. आपण इथे विग्रहामध्ये पाहिलं असेल किंवा आणि अथवा या शब्दांचा वापर केलेला आहे. तिसरा प्रकार आहे समाहार द्वंद्व. एखाद्या सामासिक शब्द आणि त्यासारखे इतर घटक असा समुच्चयबोधक शब्द तयार करण्यासाठी या समासाचा वापर होतो. आता इथे समाहार द्वंद्व ओळखण्यासाठी आपण कंसामध्ये कोणता शब्द पाहिला होता? वगैरे. म्हणजे भाजीपाला, भाजी कॉमा पाला वगैरे. मीठ भाकर, मीठ भाकर वगैरे. गंध फुले, गंध फुले वगैरे. ज्या विग्रहामध्ये वगैरे हा शब्द मेन्शन होतो तिथे समाहार द्वंद्व होतो. म्हणजे इतरेतर द्वंद्व ओळखण्यासाठी आपण विग्रहामध्ये कोणता शब्द पाहिजे तर आणि व.
वैकल्पिक द्वंद्वमध्ये अथवा किंवा आणि समाहार द्वंद्वामध्ये वगैरे. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला तो विग्रह कोणत्या समासाच्या प्रकारातला आहे हे लगेच लक्षात येईल. यावरती प्रश्न विचारला जातो की द्वंद्व समासाचे पहिले पद कोणत्या वा प्रकारचे असते, तर पहिले पद प्रधान असते, त्याचबरोबर दुसरे पदसुद्धा प्रधान असते. या पद्धतीने आपण समासाचा तिसरा प्रकार अभ्यासला आहे. आपल्याला याबद्दलचे काही जास्तीचे प्रश्न किंवा मराठी व्याकरणाचे कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात याबद्दल आपल्या यूट्यूबच्या शॉर्ट्सवरती पण प्रश्न पाठवले जातात. त्याचबरोबर इंस्टाग्रामवरती आपले दोन अकाउंट ओपन केलेले आहेत. एक मराठी व्याकरण म्हणून आहे, ज्याच्यामध्ये फक्त मराठीचे प्रश्न विचारले जातात किंवा सोडवून पाठवले जातात, आणि दुसरा आहे प्रॅक्टिस क्वेश्चन्स म्हणून, की ज्याच्यामध्ये मराठी विषय सोडून इतर गणित, जी के, इतिहास, भूगोल, इतर कुठल्याही मराठी सोडून बाकीच्या प्रत्येक विषयावरती एक एक प्रश्न सोडवला जातो. तुमच्या अभ्यासासाठी उपयोग उपयोगी पडेल असे ते अकाउंट ओपन केलेले आहे. तर तुम्ही नक्की त्या अकाउंटला व्हिजिट करा आणि व्हिडिओज पहा. आणि ते जर तुम्हाला आवडले व्हिडिओज आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you.